सिल्वर लोटस स्कूल सिन्नरच्या अध्यक्ष संचालकासह शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना थकीत आरटीई प्रतिपूर्तीसाठी उपोषणाची वेळ, मागण्यांसाठी स्कूल परिसरात उपोषण. सिन्नर सिन्नर येथील सरस्वती सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक सेवाभावी संस्था संचलित सिल्वर लोटस स्कूल अध्यक्ष सचिव संचालकांसह शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस मंगळवारपासून राज्य सरकारकडे थकीत प्रतिपूर्ती रक्कम तसेच विविध मागण्यांसाठी उपोषणास सुरुवात केली. यावेळी खालीलप्रमाणे मागण्या करण्यात आल्या आहेत. मागण्यांमध्ये सन दोन हजार अठरा एकोणावीस ते दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत आरटीई थकीत प्रतिपूर्ती करण्याच्या मागणीसह इंग्रजी माध्यमाच्या नामांकित निवासी शाळेत शिक्षण देणे योजनेअंतर्गत देण्यात येणारे अनुदान मिळण्याची मागणी करण्यात आली आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून समोरील हायवेवर शाळेच्या साईन बोर्डवर रस्त्यावर स्पीड ब्रेकर बसवावे, स्कूलला नगरपालिकेच्या माध्यमातून पाणी पुरवठा सुरू करण्यात यावा, स्कूलच्या नामांकित वसतिगृहासाठी चोवीस तास वीज पुरवठा सुरू करण्यात यावा, स्कूल वसतिगृहासाठी रस्त्याचे काम करण्याची ही मागणी आंदोलन प्रसंगी करण्यात आली आहे. सदरच्या मागण्यांबाबत जिल्हाधिकारी नाशिक, आदिवासी विकास आयुक्त नाशिक, नाशिक लोकसभा खासदार राजाभाऊ वाजे यांना निवेदन देण्यात आले आहे. सिल्वर लोटस स्कूल सिन्नर यांच्या सुरू असलेल्या आंदोलनास महाराष्ट्र राज्य बारा बलुतेदार अलुतेदार महासंघाने जाहीर पाठिंबा दिला आहे. या आंदोलन प्रसंगी सिल्वर लोटस स्कूलचे अध्यक्ष दिलीपराव बिन्नर, सचिव सोनल बिन्नर, मुख्याध्यापिका मनीषा गुरुळे, उपमुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, मुख्याधिकारी कविता आहेर, पालक शिक्षक समितीचे अध्यक्ष धोंडीबा ढोन्नर, सेक्रेटरी गणेश खोलमकर, शिक्षक कविता सांगळे, लहुदास घाणे, शीला नन्नावरे, भागवत बेलाटे, अशोक गायकवाड, भारत मांडे तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसिद्धी प्रमुख न्यूज करिता तालुका प्रतिनिधी प्रवीण पवार, सिन्नर.
नामांकित थकीत रक्कम मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. नामांकित थकीत रक्कम मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. चोवीस तास वीज पुरवठा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. चोवीस तास वीज पुरवठा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. नगरपालिका पाणी पुरवठा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. नगरपालिका पाणी पुरवठा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. शाळेचा साईनबोर्ड व स्पीड ब्रेकर झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. शाळेचा साईनबोर्ड व स्पीड ब्रेकर बसवलेच पाहिजे, बसवलेच पाहिजे. शाळा व वसतिगृहासाठी रस्त्याचे काम झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. शाळा व वसतिगृहासाठी रस्त्याचे काम झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
जवळजवळ सत्तावीस साडेसत्तावीस लाखापर्यंत ही प्रतिपूर्ती अप्राप्त आहे. आम्हाला ही प्रतिपूर्ती लवकरात लवकर मिळावी, जेणेकरून आमचं शाळा प्रशासन जे आहे ते सुरळीत प्रकारे चालेल, हीच मागणी आमची सर्वांची राहील.
सिल्व्हर लोटस स्कूल या ठिकाणी जाहीर उपोषणासाठी बसलेलो असून आमच्या काही मागण्या आहे. त्या मागण्यांसंदर्भामध्ये गेल्या महिन्यापासून आम्ही कागदपत्र पा पाठपुरावा करत असून गत सात वर्षापासून आम्हाला आर टी ईची थकीत प्रतिपूर्ती मिळालेली नाही. दोन हजार अठरा एकोणावीस पासून दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत अद्याप पावेतो शाळेची शासनाकडे जवळपास साडेसत्तावीस लाख रुपये येणे बाकी आहे. या संदर्भामध्ये आम्ही दरवर्षी असंख्य कागदपत्र पर प्रतिपूर्तता करून शासनाकडे पाठपुरावा करूनही त्या संदर्भामध्ये शासन उचित पावलं उचलत नाही. आता या याही पलीकडे इंग्रजी माध्यमाच्या निवासी शाळेच्या योजनेअंतर्गत आम्हाला आदिवासी याच्या अंतर्गत आम्हाला जे काही विद्यार्थी प्राप्त झालेले आहे नाशिक प्रकल्प कार्यालयाकडनं, त्याच्या संदर्भामध्ये काल जी आर जाहीर झाला, दुसऱ्या क्रमांकाचं अनुदानही जाहीर झालेलं आहे, परंतु आम्हाला अद्याप प्रथम टप्पा सुद्धा मिळालेला नाही. याच्या संदर्भामध्ये ए टी सी कार्यालय असेल किंवा आदिवासी विकास भवनमध्ये असेल, आम्ही तिथं पाठपुरावा करून क-, कमीत कमी आमच्याकडे दहा वीस अर्ज असतील त्यांच्याकडे पाठपुरावा केल्याचा, परंतु कोणी त्याच्यामध्ये उचित पावलं उचलत नाही. तिथं गेल्यानंतर टाळाटाळीची उत्तर दिले जातात आणि थोडंफार जरी काही कमी जास्त असलं तरी ते लगेच आदेश काढतात, हे त्वरित झालं पाहिजे, केलं पाहिजे. जून पासून आतापर्यंत सर्व विद्यार्थ्यांचं त्यांचं कपडा असेल, पुस्तक असतील, त्यांचं संगोपन असेल, आरोग्य असेल, रेसिडेन्स असेल, जेवण खावण सर्व सगळं व्यवस्था स्कूलने बघितलेली आहे. आजपर्यंतचा आमचा साधारण वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च होऊन गेलेला आहे, परंतु अद्यापही शासनाचा एकही रुपया आम्हाला मिळालेला नाही. याच्या संदर्भामध्ये वेळोवेळी पाठपुरावा करूनही काही शासन त्याच्यावर हे होत नाही. आर टी ईच्या थकीत अनुदानासाठी आम्ही कोर्टामध्ये रीट दाखल केलं, कोर्टाचा आदेश झाला, दोन आठवड्यामध्ये यांची रक्कम देण्यात यावी असा कोर्टाचा आदेश आहे. संबंधित अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केला. आता काल त्या अधिकाऱ्यांनी काल त्यांनी माहिती दिली की इतक्या दिवस तुम्ही का नाही आमच्याकडे आले नाही, परंतु ही शासनाची जबाबदारी नाही का? आम्हाला जर आदेश मिळतोय तर त्यांना पण आदेश मिळालेला आहे आणि ते आमचा आदेश हा त्यांनी आम्हाला दाखवला की तुमचा आदेश दोन महिन्यापूर्वी आलेला आहे, त्यांची जबाबदारी नाही का? ज्या पद्धतीने आम्ही पूर्ण वर्षभर विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याचा प्रयत्न करतो, कोणाचाही काही त्रास होणार नाही याची काळजी घेतो, तसं शासनाने पण विद्यार्थ्यांची काळजी घेतली पाहिजे, विद्यार्थ्यांचं अनुदानाच्या संदर्भात काळजी घेतली पाहिजे, एवढी आमची कळकळीची विनंती राहील. याच्या आमच्या स्कूलच्या समोर हायवे जातो, त्या हायवे पासून एक चारशे मीटर अंतरावर आमचं स्कूल आहे. विद्यार्थी जवळपास दोनशे विद्यार्थी आमचे त्या हायवेने येतात. स-, स-, साधारण साडेपाचशे सहाशे विद्यार्थी त्या हायवेने जा-, येतात आणि जाताना जातात. त्यापैकी दोनशे विद्यार्थी सायकलवर येतात. त्या ठिकाणी नऊ ऍक्सिडेंट झालेले आहे. त्यापैकी तीन जणांचा मृत्युमुखी पडलेला आहे. ही गोष्ट शासनाच्या निदर्शनास बऱ्याच वेळा आणून दिलेली आहे, परंतु त्या ठिकाणी साईन बोर्ड, स्पीड ब्रेकर किंवा झेब्रा क्रॉसिंग सारख्या काही उपाययोजना काही करत नाही. आम्ही पी डब्ल्यू डी असेल, राष्ट्रीय महामार्ग असेल यांच्याकडं कागदपत्र व्यवहार करूनही आजपर्यंत उपयोग झालेला नाही. तथापि वीस वर्षापासून आमच्या स्कूलला पाणी प्रश्न, लाईट प्रश्न आणि रस्ता प्रश्न भेडसावत आहे. मागच्या दोन आठवड्यापूर्वी चोवीस तासच्या एका चॅनलवाल्यांनी त्याला वाचा फोडली आणि त्या आमच्या शाळेपर्यंत पाईपलाईनचं काम झालेलं आहे, परंतु आता पाण्याची टाकी आणि पाणी त्यात कधी पडतो हा एक मोठा संशोधनाचा भाग आहे. रस्त्याचा प्रश्न वीस वर्षापासून प्रलंबित आहे. लाईटचा प्रश्न डीपी दोन वर्षापासून उभी आहे, परंतु त्याच्यावर तारी ओढलेल्या नाही. याकडे वीज बोर्डांनी लक्ष द्यायचंय. कृपया स-, ज्या पद्धतीने आपण विद्यार्थ्यांची, पालकांची जशी काळजी घेतो त्या पद्धतीने शासन शाळेची पण काळजी घेतली पाहिजे असं आम्हाला वाटतं. एवढी आमची जाहीर उपोषणाच्या माध्यमातून कळकळीची विनंती आहे. शासनाने त्याची दखल घ्यावी एवढी नम्र विनंती. आणि शेवटी चो-, या चोवीस तासच्या म-, चॅनलच्या माध्यमातून आम्ही जे आवाहन करत आहे त्यांचं फार फार आभार आहोत. धन्यवाद.
प्रकल्प कार्यालयामार्फत अनुसूचित जमातीच्या मुलांसाठी इंग्रजी माध्यमांच्या निवासी शाळेत नामांकित ही योजना सुरू असते. या योजनेअंतर्गत आम्हाला यावर्षी शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसमध्ये प्रकल्प कार्यालयामार्फत पन्नास मुलं मंजूर झाली आहेत. हे आमचं पहिलंच वर्ष आहे. सर्व मुले प्रवेशित झाल्यानंतर प्रकल्प कार्यालय नाशिक येथून शाळांमार्फत प्रस्ताव मागवला जातो. यामध्ये साहित्य वाटप व मुलांचे आधार ऑन ऑनलाईन प्रमाणीकरण हे स यांची यादी या प्रस्तावामध्ये दिली जाते. त्यानंतर प्रकल्प कार्यालय या सर्व मुलांना मंजुरी देऊन बिल पास करण्यासाठी आदिवासी विकास भवन येथे प्रस्ताव पाठवते. त्यानंतर आदिवासी विकास भवन बिल पास करते. आमचे पहिल्या टप्प्यातील पन्नास टक्के बिल मंजूर झाले आहे, परंतु आम्ही त्यासाठी अनेक वेळा आदिवासी विकास भवन येथे पाठपुरावा केला आहे, तसेच पत्रव्यवहारही केला आहे, परंतु अद्यापर्यंत आम्हाला एक रुपयाही मिळाला नाही आणि वर्ष संपत आलं तरी आम्हाला एक रुपयाही मिळालेला नाही. तसेच आता काल प्रकल्प कार्यालयाने एक पत्र पा पाठवले की दुसऱ्या टप्प्यासाठी तुम्ही एक अनुदानासाठी अर्ज क करावा म्हणून, पण आमचं अजून पहिल्या टप्प्यातलंच अनुदान एक रुपया मिळाला नाही आणि हे दुसऱ्या टप्प्याचं अनुदान वाटप करू राहिलेत. तरी शासनाला कळकळीची विनंती आहे की हे अनुदान आम्हाला लवकरात लवकर अ, मिळावे.